नमस्कार मित्रांनो, मी सतीश आणि तुमचं या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला खूप इंटरेस्टिंग टॉपिक बघायचा आहे, this that these those चा योग्य वापर. This that these those चा वापर कसा करायचा. पहिली गोष्ट, हे this that these those हे जे वर्ड्स आहेत हे आपण कधी वापरतो? हे वापरतो आपण दोन केसमध्ये. पहिली केस काय आहे बघा. पहिली केस आहे व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा एखादी गोष्ट दाखवताना किंवा त्यांच्याबद्दल बोलताना आपल्याला ह्या वर्डचा वापर करावा लागतो. बघा, फॉर एक्झाम्पल, हा माझा मोबाईल आहे, ती माझी आई आहे, ते माझे वडील आहेत, ते माझे मित्र आहेत. हे आपण हे काय करतोय, आपण दाखवतोय ना, म्हणजे ह्या केसमध्ये आपल्याला हे वर्ड्स वापरावे लागतात. आता दुसरी केस काय आहे, व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा गोष्ट इत्यादीची पहिल्यांदा ओळख करून देताना सुद्धा आपल्याला हेच वर्ड्स वापरावे लागतात. बघा, इंटरेस्टिंग गोष्ट आहे, पण दोन केस सांगितल्या. पहिली काय, व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा एखादी गोष्ट दाखवताना किंवा त्यांच्याबद्दल सांगताना, पहिली केस. दुसरी केस काय आहे, व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा एखादी गोष्ट यांची पहिल्यांदा ओळख करून देताना सुद्धा आपल्याला हेच वर्ड्स वापरावे लागतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही तुमच्या मित्रासोबत पहिल्यांदा तुमच्या घरी आलाय आणि तुम्ही त्या मित्राबद्दल काय बोलता, हा माझा मित्र आहे, याचं नाव अमन आहे, आम्ही दोघं एका वर्गामध्ये शिकतो. जे तुम्ही पहिल्यांदा वाक्य बोलला ना, हा माझा मित्र आहे, त्या वाक्यामध्ये सुद्धा आपल्याला हेच वर्ड्स वापरावे लागतात. आता तुम्ही म्हणाल की हे this that these those हे वर्ड्स आहेत, हे आपण दोन केसेसमध्ये वापरतो हे आम्हाला कळालं, पण नेमकं this that these those हे कधी वापरायचं, तर ते कळण्यासाठी आपल्याला ह्या हे चित्र व्यवस्थित बघा. या चित्रामध्ये चार सीन आहेत. हे जर चार सीन तुम्हाला व्यवस्थित कळाले तर this that these those चा कॉन्सेप्ट तुमचा हंड्रेड पर्सेंट इथंच क्लिअर होणार आहे. ओके, सीन सीन वन काय आहे बघा, एक मुलगा इथं उभा आहे, बरोबर आहे. याचं नाव काय देऊया आपण, लेट्स से याचं नाव राम आहे. राम इथं उभा आहे आणि रामच्या जवळ रामच्या जवळ एक बॉल आहे, म्हणजे जवळ म्हणजे आसपास एक बॉल आहे, ठीक आहे. हा बॉल त्याच्या हातामध्ये सुद्धा असू शकतो, जवळ आहे याचा सेन्स आला पाहिजे. दुसरा सीन काय आहे, रामच्या जवळ अनेक बॉल्स आहेत, हा दुसरा सीन आहे. तिसरा सीन काय आहे, रामपासून काही अंतरावर म्हणजे लांब दूरवर एक बॉल आहे, हा तिसरा सीन आहे. चौथा सीन काय आहे, लांबपासून सॉरी रामपासून काही अंतरावर अनेक बॉल्स आहेत. हे चार सीन आहेत. या चित्रामध्ये चार सीन आहेत. पहिला सीन काय आहे, रामच्या जवळ एक बॉल आहे. दुसरा सीन काय आहे, रामच्या जवळ अनेक बॉल्स आहेत. तिसरा सीन काय आहे, रामच्या जवळ नाहीये, रामपासून लांब काही अंतरावर एक बॉल आहे. आणि चौथा सीन काय आहे, रामपासून काही अंतरावर लांब अनेक बॉल्स आहेत. ठीक आहे, हे चार सीन व्यवस्थित लक्षात ठेवा. आता व्यवस्थित बघा, वस्तू जर जवळ असेल वस्तू जर जवळ असेल आणि एक असेल तर ती दाखवताना आपल्याला वापरावं लागतं धिस. काय वापरावं लागतं, धिस. वस्तू जर अनेक असतील आणि जवळ असतील तर ते दाखवताना आपल्याला काय वापरावं लागतं, दीज. काय वापरावं लागतं, दीज.
वस्तू जर एक असेल आणि लांब असेल तर ती दाखवताना आपल्याला काय वापरावं लागतं? दॅट. काय वापरावं लागतं? दॅट. आणि तेच वस्तू अनेक असतील आणि त्या वस्तू लांब असतील तर त्या वस्तू दाखवताना आपल्याला काय वापरावं लागतं? Those. Those. आता इन शॉर्ट तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय, वस्तू जर जवळ असेल आणि एक असेल ती दाखवताना दिस म्हणणार आपण. वस्तू जर अनेक असतील आणि जवळ असतील त्या वस्तू दाखवताना आपण काय वापरणार? दीज वापरणार. तेच वस्तू एक असेल आणि लांब असेल तर ते दाखवताना आपण काय वापरणार आहे? दॅट. आणि वस्तू जर अनेक असतील आणि लांब असतील तर त्या वस्तू दाखवताना आपल्याला काय वापरावं लागणार आहे? Those. That's it. आता फॉर एक्झाम्पल, आता समजा हे सगळे बॉल्स आहेत, हे रामचे बॉल्स आहेत आणि रामला हे बॉल्स दाखवायचे आहेत. आता पहिल्या सीन मध्ये राम काय बोलेल? हा माझा बॉल आहे बोलेल ना, हा माझा बॉल आहे. इथं राम काय बोलेल? हा माझा बॉल आहे. This is my ball. This is my ball. बघा मी इथं दिस वापरलं. आता दुसरा सीन बघा, दुसऱ्या सीन मध्ये राम काय बोलेल? हे माझे बॉल्स आहेत. मग आपण काय सांगितले? जवळ वस्तू असतील आणि अनेक असतील तर आपण काय वापरणार आहे? दीज. मग हे वाक्य कसं होईल? राम काय बोलेल? These are my balls. These are my balls. तर आपण दीज वापरलं. तिसरा सीन बघा, आता हा बॉल रामपासून लांब आहे, दूर अंतरावर आहे. त्या केसमध्ये राम काय म्हणेल? तो माझा बॉल आहे म्हणेल ना, तो माझा बॉल आहे. आता हे वाक्य इंग्लिशमध्ये कसं होईल? आपल्याला दॅट वापरावं लागेल ना. That is that is my ball. पण इथं दॅट वापरलं. ठीक आहे. आता चौथी केस बघा, अनेक बॉल्स आहेत आणि ते रामला दाखवायचे आहेत. राम काय बोलले ह्या केसमध्ये? ते माझे बॉल्स आहेत, ते माझे बॉल्स आहेत. आणि इथं आपण काय सांगितलं की वस्तू अनेक असतील आणि लांब असतील तर ते दाखवताना आपण काय वापरणार आहे? Those. इथं काय होईल? Those. काय म्हणेल Ram? Those are my balls. इथं आपण वापरलं those. ठीक आहे. आता तुमचं काम अजून सोपं होण्यासाठी या चित्राचा मी एक टेबल बनवलाय. तो टेबल काय बघूया. बघा, व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा गोष्ट दाखवताना ती जर एक असेल आणि जवळ असेल तर आपण काय वापरणार आहे? दिस वापरणार आहे. तेच एकच वस्तू असेल पण लांब असेल तर आपण काय वापरणार आहे? दॅट. ह्याच्या उलट वस्तू अनेक असतील आणि जवळ असतील. आता अनेक म्हणजे काय? एक पेक्षा जास्त मग कितीही, कळतंय? एक पेक्षा जास्त मग कितीही. वस्तू अनेक असतील आणि जवळ असतील तर आपण काय वापरणार आहे? दीज. आणि वस्तू अनेक असतील आणि लांब असतील तर त्या दाखवताना आपण काय वापरणार आहे? Those. काय वापरणार आहे? Those. ठीक आहे. I hope तुम्हाला हा चार्ट व्यवस्थित कळाला असेल. आता आपण बघूया काही एक्झाम्पल्स.
आता पहिलं एक्झाम्पल बघा, हे माझे घर आहे. हे माझे घर आहे. आता आपण इथं कुणाबद्दल बोलतोय? घराबद्दल बोलतोय. घर एक आहे आणि हे माझे घर आहे बोलतोय, म्हणजे घर जवळ आहे. जवळ आहे आणि एक आहे याचा सेन्स येतोय ना. मग आपण जवळ आहे आणि एक असेल तर आपण काय वापरतो? दिस. इथं काय वापरणार आहे मग आपण हे माझे घर आहे साठी? This is my house. This is my house. आता बघा दुसरं एक्झाम्पल बघा, ते माझे घर आहे. आपण एकाच घराबद्दल बोलतोय पण ते माझे घर आहे बोलतोय, म्हणजे ते घर लांब आहे. वस्तू एकच आहे पण लांब आहे. ह्या केसमध्ये आपण काय वापरतो? दॅट वापरतो. आपण इथं काय वापरणार आहे? मग आपण इथं काय वापरणार आहे? That is my house. That is my house. Okay. तिसरं एक्झाम्पल बघा, हे माझे पुस्तक आहे. एक पुस्तक आहे आणि आपण म्हणतोय हे माझे पुस्तक आहे म्हणजे जवळ आहे. जवळ आहे आणि एक आहे याच्या सेन्समध्ये आपण दिस वापरतो. इथं काय वापरणार आहे आपण? हे माझे पुस्तक आहे. This is my book. Okay. चौथं एक्झाम्पल बघा, ते माझे पुस्तक आहे. आता त्याच पुस्तकाबद्दल बोलतोय आपण, फक्त ते पुस्तक, ते माझे पुस्तक आहे बोलतोय ना. एका पुस्तक आहे ठीक आहे, पण ते लांब आहे. एक वस्तू असेल लांब असेल तर आपण काय वापरतो? दॅट. ठीक आहे, that is my book. आता पाचवं एक्झाम्पल बघा, हे उत्तर बरोबर आहे. एका उत्तराबद्दल बोलतोय आपण आणि हे उत्तर म्हणतोय म्हणजे जवळ आहे. एक वस्तू असेल आणि जवळ असेल तर आपण काय वापरतो? This. This answer is correct. आता ते उत्तर बरोबर आहे, ते उत्तर बरोबर आहे, उत्तर एकच आहे पण ते लांब आहे असा सेन्स येतोय ना. त्या त्या केसमध्ये आपण काय वापरणार आहे? दॅट. कारण वस्तू एक आहे आणि लांब असेल तर आपण दॅट वापरतो. ठीक आहे. आता ही खुर्ची मोडलेली आहे. खुर्ची एक आहे आणि ही खुर्ची मोडलेली आहे असं म्हणतोय आपण, म्हणजे जवळ आहे. एक वस्तू आहे आणि जवळ असेल तर आपण काय वापरतो? दिस. काय वापरतो? दिस. वाक्य होईल this chair is broken. आता आता आठवं एक्झाम्पल बघा, ती खुर्ची मोडलेली आहे. खुर्ची एकच आहे पण आपण काय म्हणतोय? ती खुर्ची म्हणजे ती लांब आहे. ठीक आहे, वस्तू एक आहे आणि लांब असेल तर आपण त्या केसमध्ये काय वापरतो? दॅट. म्हणजे काय येणार आहे? That chair is broken. ती खुर्ची मोडलेली आहे. That chair is broken. आता पुढचे एक्झाम्पल्स बघा, हे माझे मित्र आहेत. हे माझे मित्र आहेत. आता मित्र अनेक आहेत, अनेक आहेत आणि हे माझे मित्र आहेत म्हणतोय आपण, म्हणजे जवळ आहेत. जवळ वस्तू जवळ असेल, व्यक्ती वस्तू जवळ असेल आणि अनेक असतील तर आपण त्या केसमध्ये काय वापरतो? टेबल बघायचा, दीज वापरतो. इथं काय येणार आहे?
These are my friends. हे माझे मित्र आहेत. These are my friends. दुसरं वाक्य बघा, ते माझे मित्र आहेत. आता मित्र अनेक आहेत, पण आपण काय म्हणतो इथं? ते माझे मित्र आहेत म्हणजे मित्र लांब आहेत. व्यक्ती अनेक व्यक्ती अनेक आहेत पण ते लांब आहेत. अशा केसमध्ये आपण काय वापरतो? Those. टेबल बघायचा. मग वाक्य कसं होईल आपलं? Those are my friends. ते माझे मित्र आहेत. Those are my friends. तिसरं वाक्य बघा, या सोहमच्या वस्तू आहेत. या सोहमच्या वस्तू आहेत. वस्तू अनेक आहेत आणि या म्हणतोय म्हणजे जवळ आहेत. वस्तू जवळ असतील आणि अनेक असतील या केसमध्ये आपण काय वापरतो? दीज. इथं काय येईल? These. These are Soham's things. या वस्तू सॉरी या सोहमच्या वस्तू आहेत. These are Soham's things. Okay. आता चौथं एक्झाम्पल बघा, त्या सोहमच्या वस्तू आहेत. त्या सोहमच्या वस्तू आहेत. वस्तू अनेक आहेत पण त्या म्हणतोय म्हणजे ते त्या वस्तू लांब आहेत. वस्तू जर अनेक असतील आणि लांब असतील त्या केसमध्ये काय वापरतो आपण? Those. इथं काय येईल? त्या सोहमच्या वस्तू आहेत. Those are Soham's things. पाचवं एक्झाम्पल बघा, हे प्रश्न सोपे आहेत. हे प्रश्न प्रश्न अनेक आहेत आणि हे प्रश्न म्हणतोय म्हणजे जवळ आहेत असा सेन्स येतोय. मग जवळ आहेत आणि अनेक असतील तर आपण काय वापरतो? दीज. काय वापरतो? दीज. हे प्रश्न सोपे आहेत. These questions are easy. आता सहावं एक्झाम्पल बघा, ते प्रश्न सोपे आहेत. प्रश्न अनेक आहेत आणि ते प्रश्न बोलतोय म्हणजे ते लांब असण्याचा सेन्स येतोय. वस्तू अनेक आहेत पण लांब आहे, या सेन्समध्ये आपण काय वापरतो? Those. काय होईल इथं? Those questions are easy. ते प्रश्न सोपे आहेत. Those questions are easy. सातवं एक्झाम्पल बघा, हे शर्ट नवीन आहेत. हे शर्ट नवीन आहेत. शर्ट अनेक आहेत आणि हे शर्ट म्हणतोय म्हणजे ते जवळ आहेत. वस्तू अनेक आहेत आणि जवळ आहेत. ह्या सेन्समध्ये आपण काय वापरतो? दीज. इथं काय वापरलं आपण? इथं काय वापरणार आपण? दीज. हे शर्ट नवीन आहेत. These shirts are new. आता ते शर्ट नवीन आहेत. ते शर्ट नवीन आहेत. शर्ट अनेक आहेत, वस्तू अनेक आहेत पण त्या लांब आहेत असा सेन्स येतोय. मग या केसमध्ये आपण काय वापरतो? Those. चार्ट बघायचा. Those shirts are new. ठीक आहे. I hope तुमचा this that these those concept इथं क्लिअर झाला असेल. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.